नमस्कार सर्वांना. तर मंडळी, तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल मी कोणाशी भेटलेली आहे. तर मंडळी, वर्षाला माझी आईच मला मसाला बनवून देते. तर यंदा काय झालं, आई बोलली की म्हणजे मीच आईला बोललेलं की आईला आता होत नाही, घरचे कामं वगैरे तेवढं करायला येत नाही, जमत नाही तिला. तर तीच नेहमी मला मसाला तयार करून द्यायचं, म्हणजे नेहमी मला लाल मिरची पावडर हे आईच बनवून द्यायची. तर आत्ता मला माझ्या आईला होत नाही म्हणून मी म्हणलं की आईला तू काळजी नको करू आई, मी इथंच बनवून घेते मुंबईमध्ये. आणि मला थोडंफार माहिती आहे की इथं कुठून मिरची मसाल्याचं सगळं साहित्य घेतात, ते सगळं मी थोडंफार बघतच होते. तर आईला म्हणलं की मीच बनवून घेते. तर लालबागला मिरची मसाल्याचा मार्केट आहे एवढं मला माहिती होतं. आणि आम्ही निघालो, मी माझ्या मुलाला घेऊन निघाली होती. आणि लालबागमध्ये गेल्यावर नेमकं एक कुठं घ्यायचं हे विचार चालूच होता माझा. आणि तेवढ्यामध्ये दोन दुकान सोडून माझ्या मुलाला धनश्री पवार दिसल्या. एवढ्या मोठ्या यूट्यूबर आहेत, जे नेहमी ब्लॉग असतात तिचे.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते मी सुनीता आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी कोणाला भेटलेली आहे. तर लालबाग येथे धनश्री आलेली होती आणि धनश्रीची भेट झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. आम्ही गप्पा गोष्टी केलेले. परत वालावलकर यांच्या शॉपमध्ये आम्ही मसाले बनवण्यासाठी मिरची वगैरे घेतलेले आहे आणि धनश्रीही तिथंच मसाले बनवण्यासाठी वालावलकर यांच्या शॉपमध्ये घेतली आहे. आणि खूप छान आहे धनश्री आणि मी त्यांच्याशी मीटअप घेतलेली आहे. व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा. ही दुपारची गर्दी आहे. दुपारी ट्रेनमध्ये ऊन पण आहे खूप आणि गर्दी पण आहे. तर आम्ही पोहोचलेलो आहे गणेश गल्लीमध्ये.
कुठं?
त्या शॉपमध्ये.
बसले.
हा.
त्यांचे सगळ्यांचे पाहतो आम्ही. कोमल.
कोमल, हा, हिरो. आता मला वाटते 2-3 दिवसापूर्वी फोन येऊन गेला होता. मेघांजलीचा काल आलेला फोन. तेच ना सुरू आहे.
असेच आम्ही थोडं गप्पा गोष्टी केल्या आणि यूट्यूबबद्दल पण सांगत होती धनश्री मला की एडिटिंग वगैरे कसे करायचं काय नाही. थोडे माझे व्हिडिओज बघितले मोबाईलमध्ये, मी कसे अपलोड करते वगैरे सांगितले मला कसं अपलोड करायचं वगैरे. तर खूप छान वेगळं जरा समोर आल्यावर असं भेटल्यावर वेगळंच असतं. आपल्याला काही असलं तर ते समजून सांगतात पण.
इथं मी बाहेरचा आवाज खूप येत होता म्हणून आवाज म्यूट केलेला आहे आणि धनश्री थोडंफार शूट करून पुढे गेल्या पुढचं प्रोसिजर करायला. आणि मंडळी, मला मिरची कुठून नाही पाहिजे होती, घरीच मसाला बनवावं ह्या हेतूने मी फक्त मिरच्या घेतलेल्या इथं आणि 2.5 किलो मिरच्या मी घेऊन परत मी तिथून निघाले आणि धनश्रीही गेली आणि मीही तिथून निघाले. आता मेन जो मार्केट आहे लालबागचा गणेश गल्ली, तीच गल्ली आहे. पुढे मला वाटत आहे की खूप मोठे मोठे शॉपही असतील, मी पुढे अजिबात गेली नाही. इथंच मी वालावलकर यांच्या शॉपमध्ये मिरच्या घेतल्या आणि परत मी तिथून निघाले. तिथंच वालावलकर यांच्या शॉपच्या इकडंच खूप खमखम असं एकदम दमदार असं एकदम झणझणीत आरोमा सुटत होता मसाल्याचा. तर तीच गल्ली आहे मिरची मसाल्याची आणि मी तिथून फक्त मिरची घेतले, मसाले अजून ठेवले होते. तर आम्ही तिथून पुढे निघालो. मंडळी, तुम्ही पाहू शकता हा पुढचा आहे एरिया, जिथं लालबागचे राजा बसतात तिथंच हा तिथलाच मार्केट आहे आणि आतमध्ये गल्लीमध्ये लालबाग राजाची गल्ली आहे. त्याच्यासाठी गणेश गल्ली असं त्याचं नाव पण दिलेलं आहे. तिथंच आतमध्ये मैदान आहे छोटंसं, तिथंच लालबागचा राजा बसतो. आणि ही एरिया तर आम्ही भरपूर फिरलेलीच आहे. आणि मला अचानक माझ्या बॅगची चेन गेली होती आणि चेन घ्यायची, मला बॅग घ्यायची होती, तर यश मला थांबवून देत नव्हता. कसं बसं मी त्याला थांबवून बॅग घेतलं, कारण खूप ऊन आहे, उन्हामुळे पूर्ण अंग भाजल्यासारखं होत आहे.
कशाला घ्यायचं तुला?
तर खूप गरमी आहे होत आहे, तरीही मी बॅग घेतली आणि चॉईस यशनीच केलेला आहे, कारण त्याची चॉईस हे बेस्ट आहे.
बघू दे ना, एक बॅग घेते मी आता. मुझे बॅग चाहिए, वो वाला दिखाओ,
खूप मला पण आवडते त्याची चॉईस.
हे घे पांढरा आलं.
व्हाईट वाला दिखाओ.
ते पांढरे डॉट होते ना जागी.
दाखव त्यांना.
हे.
हे वाला.
तर तुम्ही बघू शकता हा मोठा ब्रिज गेलेला आणि इथं खूप गर्दी असते जेव्हा लालबागच्या
हे घे किंवा हे घे.
क्या प्राइस है इसका?
राजाची दर्शनाच्या वेळेस गणेश चतुर्थी त्या टाईमला खूप गर्दी असते इथं, तुम्ही बघू शकता. आता आमचं सगळं झालेलं आहे टॅक्सी करून, इथूनच आम्ही टॅक्सी केलेली आहे आणि निघालो आहे. तर यशही खूप खुश आहे सचिन दादासोबत, तोही थोडंफार बोलला पुढे काय करायचं शिक्षणाबद्दल, ह्याच्याबरोबरच सचिन दादाशी त्यांनीही बोलला की आता माझं 12thचं एक्झाम देऊन झालेलं आहे आणि पुढे काय करणार आहेस, हे सगळं सचिन दादांनी पण विचारले आणि दोघंही डिस्कस केले आणि त्यालाही खूप खुश झाला आहे सचिन दादा आणि धनश्रीला भेटून आणि मलाही खूप छान वाटत आहे.
Carry bag.
तर पुढे जे काही आहे मी अटॅचमेंट केलेलं आहे, व्हिडिओ नक्की पहा.
तर मस्त वाटलं धनश्रीला भेटून आले मी आणि मी पण मिरची घेऊन आले आणि आता लगेच घरी जाऊन परत पुढची सुरुवात करते. मला छान वाटलं धनश्रीला भेटून आणि मीही त्याच शॉपमध्ये खरेदी केले. मी पण मिरची घेतली, लाल मिरची बनवायला, मसाला बनवायला वर्षभराचं. तर मला खूप छान वाटलं तिला भेटून. ती पण खूप छान आहे एकदम. असं म्हणजे असं वाटत होतं की कोणीतरी आपलंच माणूस भेटलेला आहे मला, खूप जुनं असं असं वाटत होतं. खूप छान बोलली आणि यशही बोलली. यश, तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलंय.
आणि सचिन भाऊ पण होते तिथं, आहे ना?
हो.
हां.
ते सुद्धा होते.
हां.
मेन तर तेच शूटिंग करत होते, कॅमेरामॅन तेच आहेत पाठचे.
<laughs> हां, छान वाटलं.
हो. हा, ते दोघं नवरा
हे मी थोडं दाखवत आहे. मी आता तुम्हाला लालबागचं मार्केट दाखवत आहे पूर्ण. हे लालबागचं मिरचीचं मार्केट वगैरे आहे. छान मिरची भेटतात इथं.
थोडंसं पुढे आल्यावर आतमध्ये खूप गल्ल्या आहेत. तिथून मिरची खरेदी करायसाठी खूप छान जागा आहे लालबागची पण, आणि खूप आतमध्ये गल्ल्या आहेत. मिरचीचे मार्केट मोठा आहे लालबागचा पण. तर मला घरी येता येता मंडळी पूर्ण 6 वाजले होते. संध्याकाळची गर्दी बघू शकता तुम्ही. हर्बल लाईनची ही गर्दी आहे. संध्याकाळी थोडी गर्दी असते.
तर मंडळी, दुपारी आम्ही 2 वाजता घरातून निघालेलो आणि आता घरी येता येता जवळ 6 जवळपास वाजत आलेले आहेत. आत्ता आम्ही येऊन उतरलेलो आहे. हा चेंबूरचा स्कायवॉक आहे, तुम्ही बघू शकता. खूप दमलेला आहे यश पण, आणि मसाला तर पूर्ण काही तयार झालेला नाही आहे. बघूया पुढे आणलं तर आहे की विचार करून घरी तयार करावं म्हणून. तर जमेल का नाही ते मी नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देते पुढच्या. तर नक्की पुढचा व्हिडिओ पण तुम्ही पहा. मसाला मी कुठून तयार केले, कसे तयार केले ते मी तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मीही पहिल्यांदाच बनवत आहे मसाला, त्याच्यासाठी मला थोडंफार असं होत आहे कन्फ्युजन. परत भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया कळवा.